Hello my YouTube family, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार, मी सुद्धा खूप मजेत आहे. तर आज मी तुमच्याकरिता परत एक ब्लॉग घेऊन आलेली आहे. तर मॉर्निंगचे सर्व कामं म्हणजे टिफिन वगैरे हे जी कामं असतात ती झालेली आहे. माझा नाश्ता वगैरे झालेला आहे. आज क्लिनिंगचा ब्लॉग आहे हा. मला क्लिनिंग करायचं आहे, किचनचं क्लिनिंग करायचं आहे, गॅलरी क्लीन करायची आहे. त्यामुळे मी ह्यांच्यासोबतच नाश्ता वगैरे करून घेतला, कारण जेवण आज खूप लेट होणार. तर मी दाखवते तुम्हाला की आज आज काय काय काम आहेत. तर तुम्ही बघू शकता पूर्ण पसारा मी काढून ठेवलेला आहे, कारण मला हे सर्व क्लीन करायचं आहे. वरचं तर मी नाही करू शकत, कारण तुम्हाला माहिती आहे मी प्रेग्नेंट आहे, त्यामुळे मी वर वगैरे नाही चढू शकत. पण या विंडोज वगैरे हे सर्व खूप जास्त खराब झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. हे पूर्ण मला क्लीन करायचं आहे, कारण मी गावाला जाणार आहे आणि खूप लांब सुट्टी असणार आहे ती, त्यामुळे घर खूप जास्त खराब होईल. तुम्ही बघू शकता हे खूप खराब झालेलं आहे. सो मला हे सर्व क्लीन करायचं आहे आज. परत हा खालचा पसारा वगैरे सुद्धा आवरायचा आहे. त्यानंतर कपडे आहेत, एवढी कपडेसुद्धा मशीनला लावायची आहे. बेड वगैरे सर्व तसंच पडलेलं आहे. तर एवढी सर्व काम आहे आज. मी ती हळूहळूच करणार, कारण हेल्पला कोणी नाही आहे. ही काम शक्यतो मी सॅटर्डे संडे करत नाही, कारण त्यांना फक्त सॅटर्डे संडेलाच सुट्टी असते, म्हणजे त्या दिवशी टिफिनचं वगैरे काही टेन्शन राहत नाही. पण मला असं वाटतं की वीकमधनं त्यांना दोनच दिवस सुट्टी राहतात. एक दिवस आमचा जर काही बाहेरची कामं असली तर त्यामध्ये जातो आणि एक दिवस त्यांना आरामासाठी म्हणून. त्यामुळे मी सॅटर्डे संडेला असली एक्स्ट्राची कामं काढत नाही. माझ्या रोजच्या जे मधले दिवस असतात मी त्यामध्येच ही कामं करते. ते घरी असले तर माझी खूप जास्त हेल्प होते, म्हणजे माझा खूप जास्त ताण कमी होतो. पण असो, त्यांनासुद्धा आरामासाठी एक दिवस ह हवा असतो आणि त्यामुळे मग मला माझ्याकडे दिवसभर दुसरी कुठली काम नसतात, तर दिवसभरात माझे हे एक्स्ट्राची काम जी असतात ती हळूहळू हळूहळू मी कंप्लीट करून घेते. सो आता वाजलेत पावणे बारा झालेले आहेत. जसं मी आधीच सांगितलं की नाश्ता मी ह्यांच्यासोबतच करून घेतला, कारण सर्व काम करून जेवण वगैरे करायला मला खूप जास्त लेट होईल. तर नाश्ता वगैरे मी करून घेतलेला आहे. आंघोळ वगैरे सर्व मी त्यानंतरच करेल, कारण आता दोन तीन दिवसापासनं पुण्यामध्ये पाऊस आहे आणि पावसानंतरची गरमी ही प्रचंड असते, त्यामुळे मी नंतरच सर्व झाल्यानंतर आंघोळ वगैरे करेल. मला केस वगैरे सुद्धा धुवायचे आहेत. सो चला आता मी माझ्या कामाला सुरुवात करते.
तर किचनचा पसारा मी तुम्हाला आधीच दाखवला आणि गॅलरी बघू शकता तुम्ही खूप जास्त खराब झालेली आहे, कारण इथे काही सामान ठेवलेलं, जे सामान आम्हाला विकायचं होतं त्यामुळे ते सामान आता खाली झालेलं आहे आणि बाकीही भरपूर असा पसारा झाला आहे जो टाकून द्यायचा आहे. तर आधी मी तो पूर्ण पसारा काढून घेतला आहे खालचा. तो कॉर्नरचा जो बॉक्स आहे तो बॉक्स मी नंतर काढेल, कारण त्यामध्ये थोडं जड सामान आहे. आणि आधी मी पाणी टाकून घेते, म्हणजे माझे किचनचे कामं होईपर्यंत हे व्यवस्थितपणे मुरेल आणि मला जास्त प्रेशर द्यावं नाही लागणार घासायला, कारण प्रेशर आलं की मला थोडा त्रास होतो, त्यामुळे मी आधी पाणी टाकून ठेवलेलं आहे. पाणी आणि निरमा टाकून ठेवते, म्हणजे हे माझ्या किचनचं काम होईपर्यंत पूर्णपणे व्यवस्थित मुरेल आणि मग क्लीन करायला इझी जाईल.
घासायची भांडी सोडून बाकी सर्व जो पसारा आहे म्हणजे हे जे डबे वगैरे आहेत हे सर्व मी दुसऱ्या रूममध्ये नेऊन ठेवते, कारण मला इथली जाळी वगैरे काढायची आहे. हे सर्व आधी घासून घ्यायचं आहे, त्यानंतर मी भांडे घासेल, कारण भांडे घासल्यानंतर ही जी काही पूर्ण जाळी वगैरे काढायची आहे ती परत भांड्यांवर उडेल, त्यामुळे भांडे परत खराब होतील आणि माझं डबल काम होईल. त्यापेक्षा बेटर हे आहे की मी आधी ही पूर्ण जाळी वगैरे काढून सगळं धुवून वगैरे घेते आणि त्यानंतर मग सोबतच सर्व भांडी घासेल. तर हे सर्व सामान आधी मी दुसऱ्या रूममध्ये नेऊन ठेवते आणि त्यानंतर तुमच्यासोबत बोलते. सो माझा आता सर्व पसारा वगैरे नेऊन झालेला आहे. आता आधी मी जाळी काढून घेते आणि त्यानंतर मग सर्व घासून घेते.
इथे आता मी आधी जाळी काढून घेते आहे. वर तर मी नाही झाडू शकत, त्यामुळे झाडू जिथपर्यंत जातो आहे मी तिथपर्यंतच झाडून घेते आहे. जाळी जास्त नाही आहेत कारण मी वरचेवर क्लिनिंग करत राहते, तर जेवढी जाळी आहे तेवढी जाळी काढून घेते विंडोजची वगैरे. त्यानंतर खालचंसुद्धा क्लीन करते. खालचंही खूप खराब झालेलं, मला ते घासूनच घ्यायचं होतं. फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये मी करू शकत नव्हती कारण तेव्हा मला जास्त त्रास होत होता. त्यानंतर मी चौथा महिन्याच्या एंडिंगला हे सर्व क्लीन केलेलं आणि आता परत करते आहे, कारण जसं मी आधी सांगितलं मला गावाला जायचं आहे आणि ती खूप जास्त लांब अशी सुटी होणार आहे. घरी कोणीच नसणार, हेच असणार फक्त आणि ह्यांचं ऑफिस वगैरे या सर्व गोष्टी, आणि किचनला हात लागणारच नाही आहे, त्यामुळे बरंचसं खराब होईल, म्हणून मग मला हे पूर्ण क्लीन करूनच जायचं आहे. मी फ्रीज वगैरे पण क्लीन करणार आहे. तर आता मी इथे वरचं घासून घेते कारण खालून माझ्या पोटाला ओटा लागत होता, तर मला पॉसिबल नव्हतं होत खालून घासून घेणं, त्यामुळे मी वर बसून हे व्यवस्थितपणे घासून घेते आहे. विंडो ओपन ठेवलेली कारण प्रचंड गरमी होते आणि मला विंडोच्या तिथलंसुद्धा क्लीन करायचं होतं, त्यामुळे विंडो ओपनच ठेवलेली आहे. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की मी शक्यतो सॅटर्डे संडे ही काम करत नाही, कारण मला असं वाटतं की आपल्याला जर झोपायचं असलं दुपारी तर आपण कामाच्यामधून जसा वेळ मिळेल तसं एखादी नॅप घेऊ शकतो, पण माणसांचं असं असतं त्यांना ऑफिसमध्ये वगैरे झोपणं पॉसिबल होत नाही, त्यामुळे त्यांचा जो सुट्टीचा दिवस आहे तो जनरली मी माझ्यासाठी नाही घेत, म्हणजे असल्या एक्स्ट्रा कामांसाठी, नाहीतर ते हेल्प करतातसुद्धा, पण तोच मग त्यांचा काहीच आराम होत नाही आणि मला आरामाकरिता वेळ असतो. सो मी त्यांच्या सुट्टीच्या दिवशी नाही करत. तुम्ही बघू शकताय मी व्यवस्थितपणे पाणी टाकून गॅस वगैरे घासून घेते आहे. गॅस मी रोज रात्रीच घासत असते.
पण ही डीप क्लिनिंग करायची होती, त्यामुळे मग मी स्वच्छ करून घेतलं. तर वरचं झालेलं आहे, आता खालचं जसं होईल तसं घासून घेते आहे, कारण खालचंसुद्धा खूप खराब झालेलं आणि परत मी येईपर्यंत ते खराब होणारच, म्हणून मग तुम्ही बघू शकता कसं निघतंय. मी पाणी वगैरे आधीच टाकून ठेवलेलं, त्यामुळे मला ते जास्त जड नाही गेलं. बघा तुम्ही, इझिली क्लीन होते आहे. त्यामुळे मी हेच प्रेफर करते की आधी पाणी टाकून ठेवायचं, म्हणजे जे काही तेलाच्या डागामुळे वगैरे असतं, कारण इथे कन्स्ट्रक्शन झाल्यानंतर असं खूप जास्त खराब होतं, त्यामुळे आम्हाला त्यावेळेससुद्धा क्लीन करावं लागलं. आणि त्यानंतर आता तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी झालेलं आहे. तर मी असंच पाणी वगैरे टाकून करून घेते. भांडी खूप मोठी आहे, जसं मी आधी सांगितलं जाडी उडतील, खराब होईल म्हणून मी भांडे घासून नाही घेतले. तर आधी मी आता पूर्ण भांडे घासून घेते. व्हिडिओ खूप जास्त लाँग होईल म्हणून मी भांडे घासल्यानंतरच तुमच्यासोबत बोलते. आधी पटापट भांडे घासून क्लिनिंग करून घेते आणि मग त्यानंतर तुमच्यासोबत बोलते. कुठेही जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा. मला मशीनला कपडेसुद्धा लावायचे आहेत, म्हणजे माझं गॅलरीचं वगैरे क्लिनिंग होईपर्यंत कपडे धुवून होतात आणि त्यानंतर मग कपडे आणि गॅलरी दोन्ही पण सुकवून होईल. त्यामुळे मी आता आधी कपडे लावून दिलेले आहे. कपडे होईपर्यंत मी गॅलरी क्लीन करून घेते, कारण पाणी टाकल्यामुळे व्यवस्थितपणे मुरलेलं आहे आणि आता मला क्लिनिंगला इझी जाईल. तर इथे मी पाणी वगैरे घेतलेलं आहे. पाणी मी बादलीमध्ये थोडं थोडं आणूनच टाकलं, कारण उचलू शकत नाही. सो बघ बघू शकता तुम्ही किती इझिली निघत आहे. हे तेलाचा डाग होता, कारण माझा इथे तुळशीचा दिवा असतो या ठिकाणी ठेवलेला, त्यामुळे तेलाची डाग होते आणि ती इझिली निघालेली आहे. मी ब्रश वगैरे वेगळाच ठेवलेला आहे हे सर्व क्लिनिंगचा. तुम्ही बघू शकता लाल मातीचे डागसुद्धा आहेत, ते सुद्धा इझिली निघतात आहे. तर याच पद्धतीने मी पूर्ण गॅलरी क्लीन करून घेते, व्यवस्थितपणे सर्व गोष्टी घासून घेते, कारण त्याशिवाय ते निघणार नाही. पण पाणी टाकल्यामुळे मुरल्यामुळे बऱ्यापैकी इझी पडलं आहे. बघू शकता तुम्ही स्वच्छ निघताय. तर याच पद्धतीने मी पूर्ण गॅलरी क्लीन करून घेते घासून घासून. तो कॉर्नरचा बॉक्स जसं मी आधी सांगितलं त्यामधलं सामान काढून करायचं आहे, त्यामुळे आधी मी ही साईड करून घेते, त्यानंतर त्या साईडचा बॉक्स काढून त्या साईडने करून घेते. तर खूप जास्त खराब झालेलं होतं, तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी क्लिनिंग झालेलं आहे. आता मी पूर्ण गॅलरी क्लीन करून घेते आणि मग तुमच्यासोबत बोलते.
सो आता माझी सर्व कामं झालेली आहे, म्हणजे क्लिनिंग वगैरे सर्व झालं आहे, गॅलरीसुद्धा क्लीन केली आहे, त्यानंतर किचनचं क्लिनिंगसुद्धा झालेलं आहे. आत्ता वाजलेत अडीच, खूप जास्त दमले आहे मी आणि मला जेवणसुद्धा करायचं आहे, भूकही खूप लागलेली आहे, मेडिसिनसुद्धा घ्यायची आहे. तर आधी मी आंघोळ करून येते आणि त्यानंतर तुमच्यासोबत बोलते. सो किचनचं इथे सर्व लावून झालेलं आहे माझं, खालचंसुद्धा क्लीन केलेलं आहे. जागा नसल्यामुळे ते परत पसाराच दिसणार. इकडे सुद्धा सामान लावून झालेलं आहे. सो माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, मी जेवणसुद्धा करून घेतलं आहे कारण मला खूप जास्त भूक लागलेली. इथे साडेतीन वाजत आलेले आहेत, म्हणजे साडेतीन वाजायला फक्त दहाच मिनिट बाकी आहेत. सो मी आंघोळ वगैरे करून घेतली, जेवणसुद्धा करून घेतलं. तर क्लिनिंग वगैरे सर्व झालेलं आहे. आता थोडं प्रसन्न वाटतं आहे. ॲक्च्युली जसं मी आधी सांगितलं, मला गावाला जायचं आहे आणि खूप लांब सुट्टी असणार आहे ती, त्यामुळे मला सर्व क्लिनिंग वगैरे करून घ्यायचं होतं, कारण तिकडनं परत मग एवढ्या गॅपमध्ये कुणीच क्लिनिंग वगैरे केलं नसतं. सो मला क्लिनिंग करून घ्यायचं होतं. मी माझ्या यूट्यूब चॅनलला बरेचसे प्रेग्नन्सीबद्दलचे इन्फॉर्मेशन्स टाकलेले आहेत, जे मला माझ्या डॉक्टरनी सजेस्ट केलेत आणि ज्यामुळे मला फरक पडलेला आहे. तर जर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये कोणी प्रेग्नेंट असेल तर त्यांना नक्कीच शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खरोखर खूप इम्पॉर्टंट अशी माहिती आहे जी प्रेग्नेंट वुमन्सला माहिती असायला हवी. आणि इन्स्टालासुद्धा मी भरपूर शॉर्ट व्हिडिओजमधनं इन्फॉर्मेशन टाकत राहते. आता कंटिन्यू व्हिडिओ येत राहील. सो असा होता माझा आजचा हा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.